विठ्ठलवाडी सभागृहात जुनी नगरपंचायत वाशिम येथे सांस्कृतिक ग्रँड एक्झिबिशनचे चांगलेच मोठे भव्य दिव्य असे ओपनिंग झाले. फोर व्हीलर, टू व्हीलरच्या गर्दीने तुम्हाला कळालेच असेल. इथे माझा ओंकार थकून बसलेला आहे, कारण पुसदवरून आम्ही वाशिमला इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत. मान्यवरांच्या हस्ते यावेळेस सभागृहात ओपनिंग करून स्मिता अहिर आणि त्यांच्यासोबत नम्रता शाह आणि सहकार्य यावेळेस वाशिमचे संगीता इंगोले मॅम यांनी केले. सर्वच प्रकारात धावपळ करत स्मिता अहिर मॅमनी मान्यवरांसोबतच सर्व कार्यक्रमाची धुरा एकटीने सांभाळली. सहकार्य यावेळेस त्यांना नम्रता शाह मॅमनी केले. सोबतच संगीता इंगोले मॅम यांनी देखील त्यांना वाशिममध्ये भरघोस सहकार्य केले. भरघोस प्रतिसाद असा मिळाला. संचलनची सुरुवात मी करून दिली व यावेळेस प्रतिमेचे पूजन करत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
और कोई रह गया? आ जाओ उधर से एक बात
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले डॉक्टर हर्षाली मॅडम, ज्या की वाशिम
मला खूप आनंद झाला आहे बघून आणि ऐकून. तर स्मिताताई अशाच दरवर्षी या इथे येऊन प्रदर्शनीचे भरभराट आणि अनेक असे स्टॉल तुमचे वाढत जावं अशी सदिच्छा व्यक्त करून.
तर तुम्हाला इथे नक्कीच प्रतिसाद मिळेल आणि तुमच्या भविष्यातील इतर एक्झिबिशनसाठी सुद्धा तुम्हाला वाशिमकरांतर्फे खूप खूप मनापासून शुभेच्छा.
कोणी बोलणार?
संस्कृती भव्य एक्झिबिशन कडून आम्ही तुम्हाला आमंत्रित केलं आणि आमच्या एका शब्दावर तुम्ही आल्या, त्यासाठी मनापासून खूप खूप म्हणजे तुमचे आभारी आहोत आम्ही. आणि बाहेरून आल्यानंतर इथे इतका छान रिस्पॉन्स देणं हे वाशिमकरांचं खरंच केलं तेवढं कौतुक कमी आहे. त्यासाठी मी मनापासून त्यांची आभारी आहे संस्कृती एक्झिबिशन कडून आणि माझी मैत्रीण स्मिताताई आहेर यांच्याकडून. धन्यवाद. असाच प्रतिसाद 2 दिवस तुमचा लाभेल हीच अपेक्षा आहे.
सर्वप्रथम माझी मैत्रीण स्मिताताई आहेर यांना मी खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी आमच्या वाशिममध्ये एवढं छान एक्झिबिशन लावलं आहे आणि खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि एवढ्या कमी वेळात त्यांनी एवढं छान मोठं छान नियोजन केलं आहे आणि खूप छान प्रकारे इथे स्टॉल लावलेले आहे. आणि आता ऑकेजन आहे राखीचे आणि राखीचे तर खूप छान छान स्टॉल लावलेले आहेत, ड्रेसेस.
नमस्कार, इनसाइड स्टोरीकडून मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे आज आलेली आहे वाशिमला आणि वाशिमला संस्कृती ग्रँड एक्झिबिशनचं स्टार्ट झालेलं आहे. आणि या माझ्या फ्रेंड आहेत नम्रताताई आणि या आलेल्या आहेत दर्यापूरून स्पेशली या संस्कृती एक्झिबिशनसाठी. आणि त्यांची स्वतःची कंपनी आहे, ते एक शेफ आहेत नामवंत आणि खूप चांगलं त्यांचं काम आहे. तर ताई, तुम्हाला कसं वाटतं या एक्झिबिशनला येऊन?
खूप छान. पहिले तर माझी मैत्रीण आहे स्मिताताई आहेत, ज्या संस्कृती एक्झिबिशनच्या ऑर्गनायझर आहेत आणि मी सुद्धा एक एक्झिबिशन ऑर्गनाईज करते. तर त्याच्यामुळे एकमेकींना सपोर्ट करणं हे आपलं मैत्रीचा पहिला हक्क असते. तर तिच्या मैत्री खातर मी आलेली आहे आणि एक्झिबिशन खूप छान ऑर्गनाईज केलेलं आहे आणि वाशिमकरांचा प्रतिसाद इतका छान मिळतो आहे की बघूनच आनंद होतोय की बाहेरून आल्यानंतर एक महिलेला इतका छान प्रतिसाद मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर असाच प्रतिसाद मला वाटते की वाशिमकरांचा उद्या पण मिळेल आणि मिळावं अशी माझी इच्छा आहे स्मिताताईकडनं. Thank you.
ताई, तुम्ही आता उद्याच्या पुसदच्या येणाऱ्या पुसद आणि उमरखेडच्या एक्झिबिशनला पण येणार का?
हो, मी तिथे पण येते.
बघितलं मैत्रिणींना तुम्ही, आज 19, 20 आणि वाशिमला एक्झिबिशनचं स्टार्ट झालेलं आहे आणि 21चा गॅप सोडल्यानंतर 22 आणि 23ला पुसदला आणि त्यानंतर उमरखेडला आपण भेटूया. आणि त्यांनी जसं सांगितलं, एक्झिबिशन खूप छान आहे. वाशिमकरांनो, आणखी तुम्ही आले नसेल तर नक्कीच या आणि भेट द्या. Thank you so much.
Thank you.
हे बघा, संस्कृती एक्झिबिशनला आतमध्ये एंटर केल्या गेल्या डाव्या साईडला हे जे इथे प्रोडक्ट दिसत आहे आपल्याला, ते सर्व प्रोडक्ट ओरिफ्लेमचे आहेत. तर हे आपण इथं यांना बोलूया. ताई, तुम्ही कुठून आहे?
आम्ही अमरावती वरुडवरून आलेलो आहोत.
अमरावती वरुडवरून एक्झिबिशनला आलाय.
आम्ही ओरिफ्लेमला रिप्रेझेंट करते. ओरिफ्लेम ही नॅचरल आणि ऑर्गॅनिक प्रॉडक्ट कंपनी आहे.
ओके.
आम्हाला स्मिताताईंनी इथे स्टॉल लावायला खूप सारी हेल्प केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि वाशिमकरांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
ओके. ताई, तुम्ही आता पुढचं जे एक्झिबिशन आहे पुसद आणि उमरखेड, तिथे पण येणार आहे का?
हो, नक्की येणार आहे.
ओके, चालेल. मग आता पुसदची भेट आणि उमरखेडची भेट आपली नक्कीच होईल. Thank you ताई. हे इथं आपण बघतोय न्यूट्रिशन क्लब म्हणून आहे वात्सल्य पुसदचं आणि तिथे इथे तुम्ही बघताय की फ्री हेल्थ चेकअप चालू आहे. तर या फ्री हेल्थ चेकअपला चांगला प्रतिसाद मिळत आहे वाशिमकरांचा. तर इथे आपण भेटतोय संध्याताई पराते यांना.
ते पण बरोबर आहे.
संध्याताई, तुम्ही कुठून आलेले आहे?
हा विजरल फॅट,
आम्ही पुसदवरून आलेले आहोत.
आणि फ्रीमध्ये का देत आहे हेल्थ चेकअप?
विजरल फॅटमध्ये चरबी पाहिजे 2 ते 5च्या मधात असायला पाहिजे.
आरोग्यासाठी सगळ्यांना कळणं गरजेचं आहे म्हणून आणि आमचं सध्या फिट इंडिया मुवमेंट चालू आहे ना, त्यामुळे.
तुमची 7.5 थोडी वाढून आहे. काम करताना धाप वगैरे लागते तुम्हाला जरा वगैरे येते.
अच्छा. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिल्पा आहे.
ॲसिडिटी आहे तुम्हाला.
ताई, या फ्री इंडिया मुवमेंट म्हणजे नेमकं काय आहे?
आपल्या आरोग्याविषयी गाईड आज पर खानपानाची जे हे झालेली आहे, खानपान बरोबर नाही आहे.
हा BMI चांगला आहे त्याचा, एक नंबर आहे. BMIचा काही विषय नाही त्याचा. वय बरोबर आहे याचं.
ओके.
आपलं हेल्थ अवेअरनेससाठी किंवा आपलं खानपान कसं असायला पाहिजे, आपल्या सवयी, त्याच्यासाठी आम्ही गायडन्स करतो.
हा जो फॅट आहे ते फक्त पोटावरचं जे फॅट आहे 16.8 वाढलेला आहे आणि यांचे हातपाय गळून येतात.
तर आमच्या मनाने त्यांचंही सुधारलं पाहिजे
ओके.
ते मसल मास कमी असल्यामुळे त्यांचे हातपाय गळून येतात.
ते खानपान आणि निरोगी राहिले पाहिजे.
ओके. इथं बघतोय आपण एक सर आहेत जे आहे ना हेल्थबद्दल अवेअरनेस करता माहिती देत आहे. सर, आता किती रिस्पॉन्स भेटला तुम्हाला सकाळपासून?
तर मॅडम, छान आहे रिस्पॉन्स इथे आणि सगळे हेल्थबद्दल अवेअरनेस आहेत सर्वजण आणि पॉझिटिव्ह लोक आहेत इथे सर्वजण. तर thank you, सर्व लोक येतात.
39.
बघितलं आपण इथं फ्री फिट इंडिया मुवमेंटमध्ये इथं हेल्थ चेकअप चालू आहे आणि भरपूर वाशिमकरांचा छान रिस्पॉन्स भेटत आहे. संस्कृती एक्झिबिशनला खाण्याची ही चंगळ आहे आणि खाण्याच्या चंगळमध्ये ताई, तुम्ही काय करता इथं?
झुणका भाकर.
झुणका भाकर बघायला भेटतंय तुम्हाला. त्यानंतर दाबेली पण आहे, पाणीपुरी पण आहे, सर्वांची फेवरेट.
दाबेली आहे, मोमोज आहे,
आणि आणखी मोमोज पण आहे आणि मॅगी देखील आहे.
मोमोज आहे.
तर बघताय खाण्याची देखील चंगळ आहे. छान स्टॉल लावलेला आहे. ताई, तुमचं नाव काय?
मी नंदिनी कांबळे, अकोल्या.
कुठले आहेत तुम्ही?
अकोला.
अकोल्यावरून आलेले आहेत ताई या. तर आपण आतमध्ये जाऊया आता. हे इथं पण आपण पाहताय की किती छान स्टॉल लागलेला आहे एक. हे खाद्यपदार्थाचा स्टॉल आहे. पापड सर्व प्रकारचे, मुरकुल आणि भरपूर काही व्हेरायटी आहे इथे. तर आपण इथं बघूया ना, नाचणीचं लिहिलेलं आहे, तर नाचणीचे फिंगर पण आहेत. जळगाव खानदेश. दादा, तुमचं नाव काय?
माझं उमेश राऊत आहे. मी जळगावहून आलो आहे.
अच्छा. ओके.
हा, भरपूर आहे. लालू सबोना पापड आहे, मेथी पापड आहे, बीट पापड आहे. 200त पाच आहे, 100ला दोन आहे. हे नाचणीचे फिंगर खूप छान आहे, जळगाव स्पेशली.
ओके.
हां, हे नाचणीचं बघा.
हे बघताय तुम्ही छानपैकी नाचणीचे फिंगर देखील आहे इथं आणि नाचणी हे आरोग्यासाठी खूप चांगलं असते. जळगाव खानदेशवरून हे दादा आलेले आहेत आणि इथे छान प्रोडक्ट आहेत नाचणीचे आणि आरोग्यदायी. त्याच्यामुळे सर्वांनी या आणि लवकरात लवकर इथं भेट द्या.
इथे बघतोय की सोलर एनर्जी म्हणून लिहिलेलं आहे आणि हे सोलर एनर्जीचे जे ट्यूबलाइट पण आहेत. सोलर आता काळाची गरज आहे की सगळ्यांना आवश्यक जे असते इलेक्ट्रिसिटी आणि इलेक्ट्रिसिटीसाठी इथं सोलरच्या प्लॅनची माहिती देण्यासाठी सर आहेत इथे. तर सर नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव हेमंत बोरकर आहे. माझ्या कंपनीचं नाव आहे PV One Solar Energy Private Limited. माझ्या कंपनीच्या थ्रू मी सोलर पॅनल्स, सोलर इन्व्हर्टर आणि सोलरला लागणारे जेवढे काही मटेरियल्स आहेत त्याचे मी ट्रेडिंग करतो, सप्लाय करतो आणि इन्स्टॉलेशन सुद्धा करून देतो.
बरं सर, हे खूप लेंदी प्रोसिजर असते का की लवकर होते?
साधारणतः या सगळ्या प्रोसेसला 2 ते 2.5 महिने लागतात.
2 ते 2.5 महिने. ओके, आणि त्यात मग तुम्ही सबसिडी पण इन्क्लूड करून देता का?
हो, सबसिडी पण त्याच्यामध्ये इन्क्लूड असते.
मग ते डॉक्युमेंटेशन वगैरे बाकीमध्ये तो काही प्रॉब्लेम नाही येत लोकांना?
नाही, ते डॉक्युमेंटेशन आम्ही करतो. वास्तविक पाहिलं असता एक्सटेन्शन लोड, सोलर परमिशन, त्याच्यानंतर कनेक्शन, नेट मीटरिंग हे सगळं आम्ही करून देत असतो, इन्स्टॉलेशन वगैरे सगळं.
ओके. एका छोट्या म्हणजे कुटुंबाचं, चार चार जणांच्या कुटुंबाचं आणि जे 2000 स्क्वेअर फूट मध्ये असलेल्या घराचं, त्याला सोलर प्लांट कितीचा लागतो?
एक साधारणतः 3 ते 4 किलोवॉट.
किलोवॅट. आणि ते कितीपर्यंत होतं?
3 किलोवॉट 2,10,000, 2,20,000 पर्यंत येतात आणि 4 किलोवॉट 2,40,000 ते 2,60,000 पर्यंत.
बरं, त्यावर सबसिडी किती आहे मग गव्हर्नमेंटची?
3 किलोवॉटला 78,000 सबसिडी, 4 किलोवॉटला 78,000 सबसिडी, 3 किलोवॉट ते 10 किलोवॉट पर्यंत 78,000 सबसिडी आहे. त्याच्यापेक्षा जर छोटं लावलं, जर आपण 1 किलोवॉट लावलं तर 30,000 सबसिडी आहे. 2 किलोवॉट लावलं तर 60,000 रुपये सबसिडी आहे.
ओके, आणि हे सर्व तुम्ही करून देता?
हो.
ओके, तर सगळ्यांनी ना सरांना कॉन्टॅक्ट करा. सरांचा नंबर पण पाहून घ्या तुम्ही, इथं डिस्प्ले दिलेला आहे ना, 9420955573 37 37. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता गव्हर्नमेंटच्या सबसिडी आणि बाकीच्या प्रोसिजरसाठी, ते तुम्हाला नक्कीच हेल्प करतील. Thank you so much sir. आता आपण इथे आलेलो आहे आर्टिफिशियल ज्वेलरीकडे. तर ताई, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची ज्वेलरी आहे?
आमच्याजवळ इमिटेशनमध्ये खूपच चांगली व्हेरायटी आहे आणि सगळ्या क्वालिटीचे माला, बांगड्या, इवन डेलीचे इयरिंग्स वगैरे सगळं भेटते आपल्याजवळ. आम्ही अमरावतीचे आहेत.
अमरावतीचे ताई आहेत आणि इथे तुम्ही बघताय की बँगल्स खूप छान छान आहे आणि हे कोणत्याही प्रकारचे बँगल्स घ्या, पॉलिश जाणार नाही म्हणून त्यांनी सांगितलं, फक्त 300 रुपयाला. अशा प्रकारे इथं आर्टिफिशियल ज्वेलरी मध्ये मंगळसूत्र आणि बाकीचे नेकलेस वगैरे पण आहे. तर इथं खेळणे देखील आहेत आणि खूप सारी व्हेरायटी, खूप सारे खेळणे आहेत आणि खूप कमी रेंजमध्ये खेळणे आहेत. त्याचसोबत मुखवास देखील आहे. तर सर, तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी अमरावतीवरून आलेलो आहे.
ओके, काय नाव तुमचं?
पवन चांडक.
पवन चांडक सर इथे आलेले आहेत आणि यांच्याकडे सुंदर मुखवास आहे.
मीठा पान आहे, बनारसी पान आहे, अद्रक कॅन्डी आहे, चुरन गटागट, इमली गटागट, बेल गटागट आहे. इन्हें टोटल मुखवास का आयटम है.
खूपच सुंदर टेस्ट आहे. मी एक थोडस बाईट घेतलेला आहे याचा. इथं बघताय तुम्ही, साड्यांचं कलेक्शन खूप सुंदर सुंदर आहे. त्यात बघू शकता.
एकदम छान छान साडीज आहेत, कॉटन पण आहे आणि इतर पण फॅब्रिक खूप छान आहे. तर लवकरात लवकर या वाशिमकरांना भेट द्या. ताई, तुमचं नाव काय?
बबिता शर्मा.
प्रबिता?
बबिता शर्मा.
बबिता शर्मा. आपण कुठून आलेले आहे?
वाशिम.
वाशिमवरून आलेले आहे. हा, कमीत कमी किती रेंज पासून आणि जास्तीत जास्त किती रेंज पर्यंत आहे?
550 से 8000 तक.
550 ते 8000 पर्यंतच्या रेंज आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा, सुंदरसे बँगल्स पण आहेत, खूप सुंदर सुंदर बँगल्स आहे. आणि आता फेस्टिवलचा सीझन सुरू होत आहे, म्हणजे गणपती, लक्ष्म्या सगळे आहे आणि त्याच्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बांगड्यांना खूप महत्व आहे. ताई, तुम्ही कुठून आलेले आहेत?
यवतमाळ.
यवतमाळहून ताई आलेले आहेत आणि वाशिमला त्यांनी स्टॉल लावलेला आहे. तर हे बांगड्या किती ते किती रेंज वाले आहेत आणि सगळ्यांच्या हाताच्या आहेत का?
हा, 100 पासून स्टार्ट आहे आपलं, 350 पर्यंत.
ओके, बघितलं तुम्ही, 100 पासून स्टार्ट आहे. त्याचसोबत इथं कानातल्यांचं कलेक्शन बघा, किती सुंदर सुंदर आहे. खूप सुंदर सुंदर कानातले आहेत. आणि इथे बाकी पण आहे. नथ बघा, वाव, नथचं कलेक्शन बघा. पुणेरी नथ म्हणतो आपण याला, एकदम मोठी असते, ब्रॉड असते आणि चेहऱ्याचा लुकच बदलून जातो. ताई, तुम्ही कुठून आलेले आहेत?
यवतमाळ.
यवतमाळ. इकडे या. ताई, तुमचं नाव सांगा.
मीना, मीना मी.
तुमचं शॉप कुठे आहे?
यवतमाळला, सारंग सोसायटी, जांभूळ.
सारंग सोसायटीमध्ये त्यांचं शॉप पण आहे आणि वाशिमला ते आलेले आहेत 2 दिवसासाठी. नक्कीच भेट द्या, व्हिजिट द्या. या इथे बघा, खूप मोठे प्रकारचे बो होते आणि हे बो म्हणजे आपल्या लहान मुलींना वगैरे आवडतात आणि मोठे पण लावू शकतात. इथं वेगवेगळ्या प्रकारची हेअर ॲसेसरीज दिसतीये. खूप सुंदर हेअर ॲसेसरीज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
आम्ही शेतकरी जाऊन.
तर हेअर ॲसेसरीज तुम्ही पाहू शकता. इथं एक आपले दादा भेटलेले आहेत जे शेतकरी आहेत.
हो, शेतकरी.
दादा, तुमचं नाव काय?
जगन्नाथ परशुराम ढोबळे, पांडुमरा.
अच्छा, तुमचं नाव?
गजानन काशीराम ढोबळे, पांडुमरा.
कुठून आलेले तुम्ही?
पांडुमरा, वाशिम जवळ.
पांडुमरा. आणि तुम्ही इथं भेट द्यायला आले की तुमचं स्टॉल आहे?
नाही नाही, भेट द्यायला, पायासाठी.
अच्छा, कसं वाटलं तुम्हाला इथली प्रदर्शनी?
चांगलं वाटलं.
छान वाटले. शेतकरी बांधवांना देखील इथली प्रदर्शनी आवडलेली आहे. तर ते बघा, तुम्ही आणखीन जास्तीत जास्त ना जणांना पाठवा, कारण उद्या पण आहे हे. ओके ओके, धन्यवाद. बघा बघा, इथे बघता तुम्ही ते किती सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. आणि ज्या लेडीजला माझ्यासारख्या आळस होतो थोडं साडी घालायला, त्यांनी इथे खूप हाय रेंजचे आणि खूप छान ड्रेसेस आहे, म्हणजे कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत. आणि फॅब्रिक बघा तुम्ही, खूप सुंदर सुंदर फॅब्रिक आहे, जे आपण स्टार लोकांना पाहतो तशा टाईपचे इथं कॉटनचे ड्रेस आहेत. इतर पण आहे सिंथेटिक वगैरे. तर ताई, आपण कुठून आलेले आहे?
वाशिम से.
वाशिम. अच्छा, तुमचं शॉप आहे का इथे वाशिमला?
हाँ, शॉप है.
Okay okay okay. तर हा बस. भाभी, ये आपका क्या है, थोड़ा सा बताइए.
ये मेरे पूरे herbal handmade body care products है.
ये खुद आपने बताया?
मेरे खुद बनाए हुए हैं. इसमें पूरा face care, body care और हेअर केअर, कॉस्मेटिक्स में लिपस्टिक्स है, लिप बाम है, काजल है, ये अलग अलग टाइप के सोप्स है. इसमें मेडिकेटेड भी है, फ्रेग्रेंस वाले है, हीना कलर है, फेस पैक्स है और एक पाचक चूर्ण है, बहुत अच्छा टेस्ट है.
आप कहाँ के?
मैं अकोला से.
अकोल्यावरून आलेले आहेत. हे बघा, हँडमेड प्रोडक्ट आहेत आणि सगळे सुंदर सोप वगैरे आहे तिथं. तर आपण या लवकरात लवकर यांना यांना भेट द्या. इथे ज्वेलरीचं कलेक्शन पुन्हा एकदा आलेलं आहे. खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आहे, आर्टिफिशियल ज्वेलरी आहे आणि तनिष्क डायमंड म्हणून पण ज्वेलरी आहे. पाहू शकताय, खूप चांगले आहे फिनिशिंग वगैरे. भाभी, तुम्ही कुठून आलेले आहेत?
हिंगणघाटवरून.
हिंगणघाट वरून भाभी आलेले आहेत. आणि काय कमीत कमी रेंज आणि जास्तीत जास्त रेंज किती आहे?
कमीत कमी रेंज आहे 400 450 पासून जास्तीत जास्त रेंज आहे 10,000 पर्यंत.
खूपच सुंदर आहे. इकडे पण ज्वेलरी आहे. तर हो, एक बर. भाभी, ताई, तुम्ही कुठे आलेले आहेत? वाशिमचे आहेत? हे ज्वेलरी तुमचं शॉप आहे का इथे?
हा, शॉप आहे लाखाळ्यावर.
अच्छा, तुम्ही हे बघू शकताय की आपली ट्रेडिशनल ज्वेलरी पण आहे. याच्यामध्ये छोटे छोटे लक्ष्मीचे हे पण आहे आणि गेहू हार म्हणतो आपण, त्यात लक्ष्मी ही व्हरायटी पहिल्यांदा बघायला भेटते आणि खूप छान आहे. या इकडे बघा, बँगल्सचं कलेक्शन खूप युनिक आणि वेगळं आहे आणि ट्रेडिशनल ज्वेलरी मधले बँगल्स दिसत आहेत इथे, ज्याला आपण म्हणजे वेअर करतो. बाहुबली वगैरे फिल्म मध्ये तुम्ही पाहिलं असेल. ताई, आपण कुठून आलेले आहेत?
वाशिम.
वाशिमच. अच्छा, तुमचं पण शॉप आहे का?
हा, माझं शॉप आहे.
कसं असं संस्कृती इथं येऊन तुम्हाला?
छान वाटत आहे. आता ज्वेलरी आहे माझ्याकडे, इम्पोर्टेड मटेरियलमध्ये अंडरगार्मेंट्स वगैरे पण आहे आणि रिस्पॉन्स चांगला आहे मला म्हणजे.
रिस्पॉन्स छान आहे ना? ओके. बघू शकता तुम्ही, इथे ज्वेलरी पण खूप छान आहे. रेडीमेड रेडीमेड ब्लाऊज पण आहेत. ज्यांना कोणाला लागत असेल तर रेडीमेड ब्लाऊज देखील आहे. सुंदर सुंदर कलेक्शन आहे. यानंतर ज्वेलरीचं शॉप आहे आणि हे भैया ज्वेलरी घेऊन आलेले आहेत. भैया, आपण कुठले आहेत?
अकोला, महाराष्ट्र.
अकोला महाराष्ट्रावरून आलेले आहेत आणि त्यांचं पण ज्वेलरीचं शॉप लावलेलं आहे इथे. यानंतर इथे ड्रेस मटेरियल्स आणि रेडीमेड ड्रेस पण आहेत. खूप छान छान व्हरायटी आहे. भाभी, तुम्ही कुठून आहात? जळगाव वरून आलेले आहेत, एवढ्या लांबून त्या. अच्छा, कसा आहे रिस्पॉन्स तुम्हाला? चांगला रिस्पॉन्स आहे म्हणतायत. बघून घ्या तुम्ही.
अहो, यांचं घ्या ना.
घेते ना. आता इथे बघताय तुम्ही, साड्या पण आहेत आणि ड्रेस पण आहेत, गाऊन पण आहे, ब्लाऊज पण आहेत. ताई, तुमचं नाव काय?
वैष्णवी साखरे.
कुठून आलेले तुम्ही?
पुसदवरून आलो.
पुसद वरून आलेले. वहिनी, तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी पुसदवरून आले.
अच्छा, काय काय आहे तुमचे प्रोडक्ट?
माझ्याकडे सगळं आहे. सोप्स आहेत, लिपस्टिक आहे, लिप सिरम आहे, फेस सिरम आहे, काजळ आहे, सनस्क्रीन आहे, शॅम्पू आहे.
बरं, तुमच्याकडचे प्रोडक्ट आम्ही का घ्यावे?
माझ्याकडचे प्रोडक्ट याच्यासाठी घ्यावे की तुमच्या चेहऱ्याला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, केमिकल फ्री आहे.
ओके, हे केमिकल फ्री आहेत आणि हँडमेड प्रोडक्ट आहेत, हे स्वतः बनवलेले आहेत.
आणि इथं बघताय त्यांनी मिक्स ग्रेव्ही मसाला पण घेतलेला आहे की जेणेकरून तुम्ही घरी पटकन काहीच टाकायचं काम नाही, प्रिझर्वेटिव्ह फ्री आणि छान ग्रेव्ही बनवायची घरी आणि पटकन स्वयंपाक होणारा आयटम आहे. हो, आता इथे बघताय की रक्षाबंधन आलेली आहे आणि रक्षाबंधनसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे असतं राखी. बहीण भावाच्या पवित्र नात्याला एक रेशीमगाठ जोडते ती म्हणजे राखी. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या राखी आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. तर सगळ्यांनी या आणि राखी कलेक्शन बघा, इथे खूप सुंदर आहे. बघा ऑक्सिडाईट आहे, सगळ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या जे मराठी समाजामध्ये भाभीला पण बांधतात आणि भावाला बांधतात त्यांच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन आहे. लहान मुलांसाठी पण आहे, तर या लवकर. यानंतर इथं ड्रेस कलेक्शन बघा तुम्ही. भैया कुठले आहेत तुम्ही?
उदगीर.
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 बापरे, मराठवाडा उदगीर वरून आलेले आहेत भैया. कसा आहे रिस्पॉन्स संस्कृती मंचचा?
आता तर ठीक आहे, अजून इथं वाढला नाही आहे.
अच्छा, Okay okay okay. वाशिमकरांना लवकर या, त्यांच्या म्हणणं दूर करा. या इकडे बघा रेडीमेड, हे रेडीमेड इथे रांगोळी सुद्धा आहे आपल्याला बघायला भेटते की नुसतं अप्लाय करायचं आहे आणि व्यवस्थित डेकोर करायचं आहे. ताई हे तुम्ही बनवलेलं आहे का स्वतः? अच्छा, काय नाव आहे तुमचं?
आरती मोहल्ले, अमरावती.
अमरावती, आरती मोहल्ले अमरावतीवरून आलेले आहेत. यानंतर इकडे पण बघताय की तुम्ही मोतीचे इथं बॅग्स वगैरे बनवलेले आहेत, मोतीचे मोबाईलचं केस पण बनवलेली आहे आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी बघायला भेटतंय आपल्याला, तर नक्की भेट द्या. ताई तुम्ही बनवलेलं आहे काय मोतीचं?
हो, हँडमेड.
काय नाव आहे तुमचं?
श्वेता राठोड.
श्वेता राठोड त्यांच्या ह्याला पण व्हिजिट द्या. त्यानंतर इथं आपल्या घरी गिफ्ट देण्यासाठी पण काही गोष्टी आहेत जे सुंदर सुंदर आहेत, तर तुम्ही हे युनिक आर्टिफिशियल पण बघू शकता, याला पण भेट द्या, खूप छान आहे. ताई तुम्ही कुठल्या? अमरावती. काय नाव?
किरण गोरे.
किरण ताईच्या शॉपला पण तुम्ही व्हिजिट द्या, इथे पर्स पण आहेत आणि इकडे बघा खाण्यासाठी आयटम्स पण भरपूर आहेत. हो, खाण्यासाठी आयटम्स आहेत, पापडी वगैरे, पापडे वगैरे आहेत, शेवया पण आहेत आणि भरपूर काही गोष्टी आहेत, साबुदाणा पापड पण आहे उपवासाच्या. तर या लवकरात लवकर भेट द्या आपण सर्वांनी. इथं साडीचं कलेक्शन आहे, सध्या ट्रेंड मध्ये चाललेले साड्या आहेत सगळे इथे. तर ताई किती रेंज पासून किती रेंज पर्यंत साड्या आहेत?
800 पासून 1100, 1200, 2500.
अच्छा, 800 पासून स्टार्ट होत आहे. ताई तुमचं नाव काय?
चेतना अडकिने.
चेतना त्यांच्या स्टॉलला पण तुम्ही भेट देऊ शकताय. इकडे एक हे बघा सगळेजण तुटून पडलेले आहे, गर्दी भयानक आहे. यानंतर इथे बघा की टॉप्स वगैरे आहेत, जीन्स आहेत, पॅन्ट्स आहेत आणि भरपूर काही व्हेरायटी आहे, भरपूर काही गोष्टी आहे. तर तुम्ही भेट द्या. ताई आपण कुठल्या?
वाशिमचेच आहोत.
वाशिमच्या. काय नाव तुमचं?
कोमल बंठे.
अच्छा, कोमल ताईच्या तुम्ही शॉपला पण भेट देऊ शकता. इथं पर्स पण भरपूर अवेलेबल आहेत. त्यानंतर इथे बघा की आपण गणेश आणि आपले गणपती बाप्पा पण येतात. गणपती बाप्पा आणि बाकीच्या गोष्टींसाठी छोटे छोटे मुकुट आहेत हाताने केलेले तयार, सुंदर सुंदर आहेत. आणि गणपती देवांच्या ज्वेलरी पण आहेत, फुलांचे हार, मंगळसूत्रापासून, मोरपिसापासून, तकियापासून सर्व काही आहे. देवांसाठी देखील इथं कलेक्शन आहे. यानंतर इकडे बघू शकता तुम्ही ज्वेलरी आहे खूप छान छान. लवकरात लवकर या, सर्वांनी भेट द्या. आणि आणि या ताई, आपण कुठून आलेले आहेत?
पलक तेजवानी, मैं अकोला से हूँ. और फर्स्ट टाइम यहाँ पे लगा है, पर अच्छा एक्सपीरियंस.
ओके, और आप पुसद और उमरखेड भी आने वाली क्या?
नहीं, पुसद उमरखेड नहीं है, मेरी मौसी सास एक्सपायर हो गए तो.
ओके, पण त्यांना रिस्पॉन्स छान आलेला आहे, ते इथे येत आहेत. चालेल, द्या.
इकडे हे राहिलं ना.
घेतलं का? चालू आहे का कॅमेरा? कॅमेरा सरळ करा, सरळ. यानंतर इथे बघा की एक वेगळ्या प्रकारचे हाताने बनवलेले रांगोळी आहे, जे तुम्हाला आहे ना फक्त कट करून अप्लाय करायचे आहेत. खूप सुंदर आहे हाताने बनवलेले रांगोळ्यात आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. इथे विठू रुक्माई पण तुम्ही पाहू शकता, किती छान बनवलेलं आहे. बघितलं, इथं किती सुंदर विठोबा बनवलेला आहे, रुक्माई पण आहे. तर लवकरात लवकर या सर्वांनी इथं आपल्या. आता इथं बघताय की या एक ताई खूप छान ड्रेसेस कलेक्शन दाखवत आहेत आणि त्यांचं जे ड्रेस कलेक्शन आहे ते फक्त खूप युनिक आणि खूप सुंदर आहे. कलर पण खूप युनिक आहेत. हे असे कलर जास्त पाहायला मिळत नाहीत. दीदी, तुम्ही कुठून आहात?
नागपुर.
नागपूर. काय नाव तुमचं?
दर्शना.
दर्शना. हे कलेक्शन तुमचं कुठलं आहे?
नागपुर से ही है.
तुम्ही स्वतः बनवलंय की?
हाँ, मैं खुद फैशन डिजाइनर और फाइन आर्टिस्ट हूँ, मैं खुद सब बनाती हूँ.
ओके ओके नागपूर में कहाँ पे है आपका शॉप?
वर्तमान नगर. darshana.shop से मेरा इंस्टाग्राम पे चैनल है, वहाँ पे भी आप चेकआउट कर सकते हैं.
बघा बघा, त्यांचं एक .com त्यांनी आता सांगितलं, त्याच्यावर पण तुम्ही बोलू शकता. ते डिझायनर आहेत स्वतः आणि डिझायनर आउटफिट तुम्हाला इथे मिळायला भेटेल. भरपूर गर्दी वाढत आहे, त्याच्यामुळे वाशिमकरांना लवकरात लवकर या आणि भेट द्या आणि शॉपिंग करा. इथे बघतोय वाशिमला सहयोग फाउंडेशनच्या कोषाध्यक्ष आपल्याला इथे भेटतात आणि त्यांना आपण बोलूया की त्यांना इथं संस्कृतीच्या ग्रँड एक्झिबिशनला काय वाटतंय, कसा एक्सपिरियन्स आहे?
नमस्कार, मी सोनाली गर्जे. खरंच खूप छान असा उपक्रम यांनी राबवलेला आहे आणि खूप भरपूर सकाळपासून त्यांना प्रोत्साहन पण फार भेटते आणि भरपूर प्रमाणे सर्वजण येऊन खरेदी करतात. आम्ही पण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे जे आयटम ठेवलेले आहेत ते भरपूर ठिकाणी येऊन प्रत्येक स्टॉलवर आम्ही खरेदी करतोय आणि त्याच्यामध्ये खूप आम्हाला आनंद होतो आणि एका याच्यामध्ये सर्व आयटम भेटतात आणि चांगल्या क्वालिटीचे भेटतात. त्यामुळे अगदी आम्ही भारावून जाऊन काय काय घ्यावं, काय काय नाही आणि कधी म्हणजे आम्ही जवळपास 2 ते 3 तास झाला इथे येऊन, तरी आमची खरेदी काही झालेली नाही. तर तुम्ही पण एकदा व्हिजिट द्या. उद्यापर्यंत हा स्टॉल आहे, आज पण आहे, तर नक्की या सर्वांनी. धन्यवाद.
तर वाशिमला भेटत आहे कविता खराडताई यांना. तर या इथं संस्कृती एक्झिबिशनला गेस्ट पण होत्या आणि गिफ्ट इथे गेस्ट म्हणून सोबत आल्यानंतर यांनी शॉपिंग पण भरपूर केलेली आहे आणि आणखी त्यांना शॉपिंग करायची इच्छा आहे, तर आपण त्यांचा अनुभव विचारूया त्यांच्या जबानी.
नमस्ते. ॲक्च्युली मी या कार्यक्रमाला आली, त्यांनी मला गेस्ट म्हणून इन्व्हाइट केलं आणि काही घ्यायचं म्हणून तर नव्हते आले, पण इतकं छान सगळ्या घरगुती हँडमेड वस्तू बऱ्याचशा आहेत, साडीचे कपड्यांचे स्टॉल लागलेले आहेत आणि बऱ्याचशा डेकोरेटिव्ह वस्तू पण आहेत, राखी आहेत रक्षाबंधनासाठी. अजून तुम्हाला पुढे जे हे येणार आहे, महालक्ष्म्या वगैरे येतात, त्याच्यासाठी जे हँडमेड घरगुती वस्तू बनवलेल्या डेकोरेटिव्ह इतक्या सुंदर आहे. कृपया सगळ्यांनी येऊन इथे व्हिजिट करा आणि मला खूप आवडलं आणि आज बरंचसं शॉपिंग झालेलं आहे माझं. आणि खाण्यापिण्याच्या वस्तू जे काही हँडमेड बनवलेल्या आहे, महिलांनी घरगुती बनवून आणलेल्या, त्याही अतिशय चांगल्या आहे. टेस्ट करून मी घेतल्या, तर नक्की व्हिजिट द्या आणि मला खूप छान वाटलं. धन्यवाद.
तर आपण इथं पाहत आहे की संगीता इंगोले मॅम गेस्ट पण होत्या आणि त्यांनी भरपूर सारी शॉपिंग पण केलेली आहे, लपवून ठेवत आहेत, सांगायचं नाही आहे त्यांना. <laughs> तर संगीता मॅम, काय काय शॉपिंग केली आणि कसा अनुभव राहिला?
मॅडम, खूपच छान रिस्पॉन्स आहे आणि खूप छान अनुभव. विशेष म्हणजे इथे हँडमेड म्हणजे घरी केलेल्या ज्या वस्तू आहेत, म्हणजे स्वतः लेडीजनी बनवलेल्या आहे. आपल्याला माहित आहे लेडीजच्या हाताची चव कशी असते ते, आणि ते पण स्वतः बनवलेली. तर त्या वस्तू इतक्या छान आहे आणि सॅम्पल त्यांनी आम्हाला दिले टेस्ट करायला, अप्रतिम आहे. त्यामुळे मी हँडमेडच्या वस्तू जी आहे ते भरपूर घेतले आहे खाण्याच्या, आणि ड्रेसेस वगैरे पण मटेरियल खूप छान आहे आणि सर्व काही खूप छान आहे.
आता ज्यांनी हे आयोजन केलेले आहे ते म्हणजे स्मिता अहिर मॅम आणि त्यांना यावेळेस वाशिमला पूर्णपणे सहकार्य केलेले संगीता मॅम इंगोले. तर स्मिता मॅमला आता मी विचारते की मॅम, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि कसा वाटला वाशिमचा रिस्पॉन्स?
पुसद पासून सुरुवात केली आहे. वाशिमला करायची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. संगीता मॅडमला मी बऱ्याच दिवसापासून ओळखते. त्यांनी मला इतका सपोर्ट केला की या सपोर्टचा परिणाम आज सगळ्यांना दिसून राहिला, जाणवून राहिला आणि इतका प्रतिसाद मिळेल मला खरंच अपेक्षा नव्हती. तर मनापासून मी संगीताताईंचे आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून धन्यवाद सांगते की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला. बाकी बाकी तर आता <laughs> माहित होतं सगळ्यांना.
ताई, तुम्हाला इथं एकूण किती स्टॉल मिळाले आणि तुम्हाला कितीची अपेक्षा होती?
आपण हॉलच्या हिशोबाने 35 स्टॉलचं आयोजन इथे केलेलं आहे आणि भरपूर स्टॉल झालेत आणि सगळ्यांना मी म्हणते सगळ्या स्टॉलवर भरपूर गर्दी आहे. तर वाशिमकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे मला. तर सगळ्यात पहिले संगीता मॅडमचं आणि त्यांच्या टीमचं आणि वाशिमकरांचं मी मनापासून धन्यवाद म्हणते. हा तर 19-20 आपलं हे वाशिम होतं, त्याच्यानंतर 22 आणि 23 हे पुसदला राहणार आहे. आणि मी मॅडमला सांगणार आहे की 22 आणि 23 ला सुद्धा तुम्ही मला तिथे प्रतिसाद द्यायला या, माझ्या पाठीशी उभी राहा, कारण ह्या आहेत म्हणून माझा कार्यक्रम सक्सेस झाला, तर यांचा मला पाठिंबा नक्कीच लागेल. आणि त्याच्यानंतर आपला 24 आणि 25 उमरखेडला आहे, तर उमरखेडला पण दणदणीत प्रतिसाद मिळेल ही उमरखेडकरांना मला अपेक्षा आहे.
बातमी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त कमेंट करून आम्हाला प्रतिसाद द्या. अशाच अनेक बातमींसाठी सहकार्य. धन्यवाद. रेश्मा शिंदे, इनसाइड स्टोरीकडून.